जरा एक सेकंद थांबा, कारण पुढची जी माहिती तुम्ही ऐकणार आहात ती कदाचित तुमच्या आयुष्यात सर्वात मोठा धक्का देऊ शकते. कल्पना करा, एका सकाळी तुम्ही तुमच्या बँकेत पैसे तपासायला जाता आणि अचानक दिसतं की तुमच्या खात्यातून हजारो रुपये गायब झालेत. तुम्ही धावत बँकेत जाता आणि विचारता, हे पैसे कुठे गेले? आणि काउंटरवरील कर्मचारी शांतपणे उत्तर देतो, साहेब, हे तुमच्यावर लावलेला दंड आहे. तुम्ही बँकेचा नवीन नियम मोडला आहे. हे ऐकल्यावर कोणाच्याही पायाखालची जमीन सरकेल. होय, देशभरातील लाखो खातेदारांवर आता हे नवीन नियम लागू झालेत आणि तुमच्या एका छोट्याशा चुकीमुळे तुमच्याकडून प्रचंड रक्कम कापली जाऊ शकते. व्हिडिओ सुरू करण्याआधी जर तुम्हाला अशी माहिती वेळेवर हवी असेल जी तुमचे हजारो रुपये वाचवू शकते, तर लगेच चॅनलला लाईक करा, Subscribe करा आणि तुमचं राज्य व बँकेचं नाव कमेंट करून सांगा. हे तुमच्या मदतीसाठीच आहे. आता सुरुवात करूया खरी गोष्ट. देशभरातील सर्व बँकांना आता एकसारखे नियम लागू करण्यात आले आहेत. हे नियम रिझर्व्ह बँकेने मान्य केलेले असून पहिल्या तारीख डिसेंबरपासून त्यांची अंमलबजावणी सुरू झाली आहे. सर्वात महत्त्वाचं म्हणजे हे नियम फक्त स्टेट बँक किंवा पोस्ट ऑफिसपुरते मर्यादित नाहीत. Bank of India, Bank of Maharashtra, private बँका, सरकारी बँका, सहकारी बँका अशी जवळपास डझनभर बँकांवर हे लागू आहे. म्हणूनच ही माहिती प्रत्येक खातेदारासाठी प्राणाहून महत्त्वाची आहे. नवीन नियमांचा उद्देश साधा आहे, फसवणूक थांबवणे, बँक खात्यांची सुरक्षितता वाढवणे आणि निष्क्रिय, शंका निर्माण करणारी किंवा नियम न पाळणारी खाती बंद करणे. कारण मागील काही महिन्यात अचानक पैसे गायब होणे, दुसऱ्यांच्या खात्यांवर चुकीने पैसे जाणे, बनावट ओ टी पी वापरून पैसे काढणे अशा अनेक घटनांत झपाट्याने वाढ झाली आहे. त्यामुळे सरकार गंभीर झालं आणि एकाच वेळी पाच नवीन नियम लागू करण्यात आले. या नियमांमुळे दंड इतका जड आहे की हजार, दोन हजार, पाच हजारच नाही तर पंचवीस हजार आणि अगदी पन्नास हजार रुपयांचा दंडही लागू शकतो. शिवाय गंभीर प्रकरणात जेलची सजा देखील शक्य आहे. पहिला नियम अशा खातेदारांसाठी आहे ज्यांनी एकापेक्षा जास्त बँक खाते उघडलेले आहेत. उदाहरणार्थ, तुमचं खाते स्टेट बँकेत आहे, पण सोबतच तुम्ही पोस्ट ऑफिसमध्येही खाते घेतलंय किंवा H D F C, I C I C I, Bank of Maharashtra अशा विविध ठिकाणी तीन चार खाती आहेत. बरं, खाती उघडणे चुकीचं नाही, पण समस्या तेव्हा निर्माण होते जेव्हा त्या खात्यांमध्ये तुम्ही किमान बॅलन्स ठेवत नाही.
प्रत्येक बँकेचं स्वतःचं किमान बॅलन्स ठेवण्याचं धोरण असतं. कुठे पाचशे रुपये, कुठे दोन हजार, कुठे पाच हजार, तर काही शहरांमध्ये तर दहा हजार रुपयेही लागतात. तुम्ही जर पाच वेगवेगळ्या बँकांमध्ये खाती उघडली आणि सर्वांची मिनिमम बॅलन्सची अट पाळली नाही, तर प्रत्येक बँकेकडून स्वतंत्रपणे दंड आकारला जाऊ शकतो. हा दंड हजारो रुपयांपासून सुरू होऊन पाच हजार, पंचवीस हजारपर्यंत जाऊ शकतो. यात आणखी एक महत्त्वाची गोष्ट आहे, अनेक लोक एकाच मोबाईल नंबरला अनेक बँक खात्यांसोबत लिंक ठेवतात.
हे खूप धोकादायक ठरते, कारण एकच नंबर वेगवेगळ्या बँकांमध्ये जोडल्यास फ्रॉड होण्याची शक्यता दुप्पट होते. ओ टी पी चुकीच्या व्यक्तीकडे गेल्यास तुमच्या सर्व खात्यांवर धोका निर्माण होऊ शकतो. त्यामुळे नवीन नियम स्पष्ट सांगतो, दोन वेगळ्या बँक खात्यांसाठी एकाच नंबरचा वापर करण्यापूर्वी तुम्हाला ई के वाय सी करणे अनिवार्य असेल, नाहीतर दंड थेट लागू. दुसरा नियम अशा खात्यांसाठी आहे जे दोन वर्षांपेक्षा जास्त काळ निष्क्रिय आहेत. म्हणजे तुम्ही खाते उघडलं, काही दिवस वापरलं आणि नंतर वर्षानुवर्ष त्याकडे लक्षही दिलं नाही. अशा खात्यांना निष्क्रिय खाते म्हणतात. रिझर्व्ह बँकेच्या नियमानुसार जर चोवीस महिने कोणताही व्यवहार झाला नाही तर ते खाते आपोआप ब्लॉक होतं. तेव्हा तुम्ही त्यातून पैसे काढूही शकत नाही आणि जमा देखील करू शकत नाही. सर्वात मोठी समस्या तेव्हा उद्भवते जेव्हा अशा सोडून दिलेल्या खात्यांचा गैरवापर होतो. अनेकांना माहीतही नसतं, पण या निष्क्रिय खात्यांचे क्रमांक चुकीच्या लोकांच्या हाती लागू शकतात आणि मोठे फ्रॉड होऊ शकतात. त्यामुळे आता सरकारने जाहीर केलं आहे, जर तुमचं खातं दोन तीन वर्षांपासून बंद पडलं असेल तर ते तातडीने बंद करा किंवा ई के वाय सी करून अपडेट करा, नाहीतर दंड लागू शकतो. तिसरा नियम आधार कार्डविषयी आहे. देशातील कोट्यावधी लोकांची आधार कार्डे दहा वर्षांपूर्वीची आहेत. पत्ते बदलले, मोबाईल नंबर बदलले, नावातील स्पेलिंग बदलले, पण आधार अपडेटच केला नाही. अशा प्रकरणांमध्ये बँकेतून पैसे पाठवताना किंवा मिळवताना अडचण येते. अनेक वेळा पेन्शन, कृषी योजनेचे पैसे, सरकारी योजना, मुलांचे शिष्यवृत्तीचे पैसे, सगळे व्यवहार आधारशी लिंक असल्यामुळे थांबत होते. म्हणूनच आता प्रत्येक खातेदाराने आधार कार्ड पुन्हा केवायसी करणे अनिवार्य केले गेले आहे. आधार अपडेट नसेल तर बँकेला व्यवहार थांबवण्याचा हक्क मिळाला आहे. बँकेत सुरक्षेविषयी मोठ्या प्रमाणावर तक्रारी वाढल्यामुळे चौथा नियम लागू झाला, व्यवहार तपासणी. म्हणजे जर तुम्ही अचानक मोठी रक्कम जमा किंवा काढली किंवा वारंवार छोटे छोटे व्यवहार केले तर बँक त्याची चौकशी करू शकते. हा नियम प्रामुख्याने काळा पैसा, अवैध व्यवहार, फसवणूक आणि संशयास्पद हालचाली रोखण्यासाठी आहे. जर बँकेला तुमचे व्यवहार संशयास्पद वाटले तर ती थेट खात्यावर होल्ड लावू शकते आणि तपास पूर्ण होईपर्यंत पैसे रोखू शकते.
पाचवा आणि सर्वात गोंधळात टाकणारा नियम म्हणजे किमान बॅलन्स न राखल्यास दंड. अनेक बँका मिनिमम बॅलन्स नियम अधिक कडक करत आहेत, कारण करोडो खात्यांमध्ये फक्त शून्य शिल्लक असते. त्याची देखभाल करण्यासाठी बँकांना खर्च येतो. म्हणूनच ठराविक रक्कम राखणे आवश्यक आहे. जर बँकेने सांगितलेल्या रकमेपेक्षा कमी बॅलन्स असेल तर दंड आपोआप कपात होईल. अनेकांना कळतही नाही आणि काही दिवसांत शिल्लक शून्य होते. यात सर्वात भीतीदायक गोष्ट म्हणजे भविष्यातील दंड रक्कम वाढू शकते, कारण बँकांनी सांगितले आहे की खातेदार निष्काळजी असल्यास ते दंड वाढवण्याचा विचार करत आहेत. त्यामुळे पुढील काही महिन्यांत नियम अजून कडक होऊ शकतात. या सर्व नियमांचा सारांश असा, एकही नियम हलकात समजू नका, कारण हे नियम बँक खात्यांची सुरक्षा आणि फसवणूक थांबवण्यासाठी आहेत. पण चूक तुमची असेल तर दंड मात्र तुमच्यावरच येणार आहे. त्यामुळे हे नियम पाळणे अत्यंत गरजेचे आहे.